नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील काव्यवाचन अर्थात कविता वाचन या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, संसाराला हातभार म्हणून नोकरी, आत्मसन्मानासाठी नोकरी, आपली स्वप्न पूर्ण करण्याच्या धडपडीसाठी नोकरी, पोटाची खळगी भरण्यासाठी म्हणून काम आणि कामासाठी लोकल ट्रेनचा अंगवळणी पडलेला नित्याचा प्रवास. काही वर्ष मी अनुभवलेला आणि मुंबईत रोजचं हे शिवधनुष्य पेलणाऱ्या माझ्या तमाम मैत्रिणींसाठी आजची ही खास रचना. अज्ञात रचनाकर्त्याला किंवा कर्तीला माझा मनापासून मानाचा मुजरा. काय सुंदर उतरलंय. प्रत्येक घरातलं कुणीतरी या रचनेशी नक्की कनेक्ट होईल याची मला खात्री आहे. चला तर मग या प्रवासातून कनेक्ट होऊयात आणि ऐकूयात आज 7:35 मिळावी म्हणून. 7:35 मिळावी म्हणून 5:35ला उठणाऱ्या बायका. योगा, वॉक, आरामाची स्वप्न वर्षानुवर्ष डोळ्यात राखत निर्दयी अलारामचा कान पिळून ताडकन काटकोनात उठत, ऐ ग आज पुन्हा उशीरच असा स्वतःला दोष देत स्वयंपाक पाणी झपझप आवरत तयार होतात आणि सुसाट पळतात. हा प्लॅटफॉर्म तो प्लॅटफॉर्म चढतात उतरतात. 7:35 शिताफीने गाठणाऱ्या बायका. 7:35 मिळावी म्हणून 5:35ला उठणाऱ्या बायका. गर्दी असतेच, पण मैत्रिणी असतात, काही बसतात, काही उभ्या राहतात. 3 सीटच्या बेंचवर चौथी सीट तयार करतात, ढकलतात, बुकलतात. काय करू, झोपच नाही झाली ग आज. एकमेकींच्या कानात वर्षानुवर्ष कुजबुजतात. जप, पोथी, मोबाईल, पुस्तक सवयीनं डोकं कशात तरी खुपसतात. गुड मॉर्निंग, गुड डे, वाढदिवस, ॲनिव्हर्सऱ्या, गोडधोड, फुलं बिलं देतात घेतात, उत्साही राहतात. आनंदी आहोत हे वारंवार स्वतःलाच समजावणाऱ्या बायका. 7:35 मिळावी म्हणून 5:35ला उठणाऱ्या या बायका. कुठल्या तरी स्टेशनवर गर्दी जरा सुटी होते तेव्हा कुठे घुसमटलेला पहिला मोकळा श्वास घेतात. आईच्या कुशीत शिरावं तसं जोजावणाऱ्या डब्याच्या कुशीत शिरतात.
खरं तर तो एक छोटासाच तुकडा वेळेचा, पण बिनघोर बिनधास्त झोपून घेतात. एकमेकींच्या खांद्यावर घुसळत डोकं, एकमेकींच्या अंगावर टाकून भार, आपापलं स्टेशन येईपर्यंत राहिलेली स्वप्नही पाहून घेतात. छोटीशीच नॅप, इतकुशीच, पण हक्काची झोप प्रसन्न करते त्यांना. धावत्या स्वप्नांना आदल्या स्टेशनवर अचूक ब्रेक देते. चला उद्या भेटू म्हणत प्रसन्नतेला आत्मविश्वासाने गुणत प्लॅटफॉर्मवर उतरतात. काळाचा तो छोटासा टप्पा सोन्याचा करून टाकणाऱ्या या सगळ्या बायका. 7:35 मिळावी म्हणून 5:35ला उठणाऱ्या बायका. 7:35 मिळावी म्हणून 5:35ला उठणाऱ्या बायका. मैत्रिणींनो आणि मित्रांनोही, या निमित्ताने आपल्यासाठी अपार कष्ट घेतलेल्या व्यक्तींना आठवून वेळात वेळ काढून त्यांना ही रचना शेअर करूया, त्यांच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करूया आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधानाचं आणि आनंदाचं एक हसू अनुभवूयात, जे आयुष्यभर आपल्याला साथ देईल.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना ही रचना शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या शनिवारी अशाच एका भन्नाट रचनेसह. तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणमस्तू. राम राम. धन्यवाद.